नमस्कार. संस्कृती प्रतिष्ठान आणि संवाद पुणे यांच्या वतीनं आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या कवितांवर आयोजित मन का गीत हा कार्यक्रम चौदा तारखेला बालगंधर्व रंगमंदिरामध्ये दोन्ही संस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी सादर करतोय. आदरणीय नरेंद्र मोदी यांचा राजकीय प्रवास सर्व देशाला आणि सगळ्या लोकांना माहिती आहे, पण या कवितेच्या माध्यमातून नरेंद्र मोदी हे साहित्यिक आहेत आणि कवी, त्यांनी कविता लिहिल्या आहेत. अशा प्रकारचा कार्यक्रम पुण्यामध्ये पहिल्यांदाच होतो आहे. त्यानंतर आम्ही ते दिल्ली आणि विविध राज्यामध्ये हा कार्यक्रम करण्याचा मानस आहे. या कार्यक्रमाला भारत सरकारचे राज्यमंत्री आदरणीय मुरलीधरजी मोहोळ यांचं अतिशय मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे आणि यामध्ये शर्वरी जमिनीस, अक्षय वाटवे, कुलकर्णी या कार्यक्रमाचं नृत्य दिग्दर्शन निकिता मोघे यांनी केलेलं आहे. आणि असं अभिवाचन, नृत्य आणि दृकश्राव्य हा पहिलाच कार्यक्रम पंतप्रधानांच्या कवितांवर पुण्यामध्ये होतो आहे आणि तो सर्व रसिकांना तो विनामूल्य आहे. आणि यातले जे मराठी अनुवादाचं पुस्तक आहे त्या दिवशी त्याचं प्रकाशन होणार आहे. आणि या कार्यक्रमाची वेगळी खासियत अशी म्हणजे भारत सरकारचे माजी मंत्री आदरणीय प्रकाश जावडेकर हे स्वतः त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि काही मोदींचे किस्से जे आहेत, अनकट किस्से आहेत, ते त्यामध्ये सांगितले जाणार आहेत. असा हा संपूर्ण दीड तासाचा कार्यक्रम मन का गीत लोकांसमोर आम्ही सादर करतोय. सर्व रसिकांनी त्याचा लाभ घ्यावा.